नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला 50 पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर येतात ते नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न सर्वांनी पाठ करून ठेवायचे आहेत, IMP प्रश्न आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF जर कोणाला हे दोन PDF घ्यायचे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे PDF घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सर्वांनी घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, पालघर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, पालघर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? विद्यार्थी मित्रांनो, पालघर हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, फेकरी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, फेकरी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प आहे, कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प जळगाव या जिल्ह्यामधला तो औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, 1 जुलै सन 1998 अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? बघा, 1 जुलै सन 1998 अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, वाशिम हा जिल्हा नवीन निर्माण करण्यात आलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत? बघा, गाळणा डोंगर हे धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी आणि गोमाई या नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? तापी आणि गोमाई या नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, तापी आणि गोमाई यांचा संगम प्रकाशी या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, घाटघर हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, घाटघर हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर घाटघर हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प अहमदनगर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचं सहकारी राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचं सहकारी राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, कर्नाटक राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, नागझिरा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागझिरा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, नागझिरा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 9वा बघा, सिंहगड एक्सप्रेस पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी धावते? सिंहगड एक्सप्रेस पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? विद्यार्थी मित्रांनो, सिंहगड एक्सप्रेस ही रेल्वे गाडी बघा पुणे ते मुंबई या दोन शहरादरम्यान सिंहगड एक्सप्रेस धावते. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ कोणत्या ठिकाणी? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे विद्यापीठ कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, सोलापूर या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, वैद्यकीय संशोधन संस्था जसलोक ही संस्था पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? वैद्यकीय संशोधन संस्था जसलोक पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, मुंबई या ठिकाणी जसलोक ही संस्था आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, नागरी लोकसंख्येचे प्रमाण एकूण किती टक्के आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये नागरी लोकसंख्येचे एकूण प्रमाण पुढीलपैकी किती टक्के आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, 45.22% या ठिकाणी नागरी लोकसंख्येचं एकूण प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, महाराष्ट्रामध्ये स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, मुंबई शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, रंधा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? रंधा धबधबा कोणत्या एका जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, रंधा धबधबा अहमदनगर या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं 29वे राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? भारतामधलं 29वे राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, भारतामधलं 29 राज्य म्हणजेच तेलंगणा हे भारतामधलं 29वे राज्य आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, गुजरात राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभला? गुजरात राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? बघा, एकूण 1600 किलोमीटर या ठिकाणी समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 17वा बघा, वेंबनाड हे सरोवर कोणत्या राज्यामध्ये? वेंबनाड हे सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, वेंबनाड हे सरोवर केरळ राज्यामधलं ते सरोवर आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प आहे कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प तामिळनाडू या राज्यामधला तो प्रकल्प आहे.
बघा, प्रश्न क्रमांक 19 बघा, घटप्रभा हे पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? घटप्रभा हे पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, घटप्रभा हे पक्षी अभयारण्य कर्नाटक या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, कोळसा उत्पादनामध्ये भारतामधलं प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? कोळसा उत्पादनामध्ये भारतामधलं प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, झारखंड या राज्याचा कोळसाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांक लागतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना कोणत्या राज्यामध्ये? भिलाई येथील लोहपोलाद कारखाना कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना छत्तीसगड या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, दक्षिण रेल्वेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी? दक्षिण रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, दक्षिण रेल्वेचं मुख्यालय हे चेन्नई. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण असलेले राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण असलेले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, हरियाणा या राज्यामध्ये सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, दिनकर, सविता, आदित्य हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द? बघा, दिनकर, आदित्य, सविता हे सर्व शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघा, स्वतःचे स्वतः लिहिलेले चरित्र. बघा, अनेक शब्दाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचे. स्वतःचे स्वतः लिहिलेले चरित्र म्हणजेच पुढीलपैकी काय होईल? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आहे, आत्मचरित्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 26 बघा, सुंबाल्या करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सुंबाल्या करणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुंबाल्या करणे म्हणजे पळून जाणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, ताटाखालचे मांजर या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे. या अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगाय. ताटाखालचे मांजर. बघा, पूर्णपणे अंकित असलेली व्यक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 28 बघा, शेठ दादर डबा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहे? बघा, शेठ दादर डबा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 29 बघा, राष्ट्रध्वज या शब्दाचा आपल्याला समास सांगायचा. बघा, राष्ट्रध्वज या ठिकाणी शब्द आहे, योग्य समास आपल्याला ओळखायचा आहे. राष्ट्रध्वज समास ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील तत्पुरुष समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, आत्माराव रावजी देशपांडे या कवीचं टोपण नाव पुढीलपैकी कोणतं आहे? आत्माराव रावजी देशपांडे या कवीचं टोपण नाव पुढीलपैकी कोणतं आहे? तर अनिल या ठिकाणी या कवीचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 31 बघा, रंकाळा हा तलाव पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? रंकाळा हा तलाव पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, रंकाळा हा तलाव कोल्हापूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 32 बघा, फिरोजपूर लुधियाना ही शहरे कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा, फिरोजपूर आणि लुधियाना ही शहरे कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, सतलज या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक 33 बघा, कुष्ठरोग हा खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? बघा, कुष्ठरोग हा पुढीलपैकी कशापासून होणारा तो रोग आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, कुष्ठरोग हा जीवाणूपासून होणारा तो रोग आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, राजा या शब्दाचे आपल्याला समानार्थी शब्द या ठिकाणी सांगायचे. राजा या शब्दाचे आपल्याला समानार्थी शब्द सांगायचे आहेत. राजा. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आहे, नरेश आणि भूपाल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, पायमल्ली करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पायमल्ली करणे. बघा, पायमल्ली करणे म्हणजे अवमान करणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, तंबाखू, पगार, बटाटा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तंबाखू, पगार, बटाटा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? रे सर्व शब्द बघा पोर्तुगीज भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. पुढचा प्रश्न बघा, ग्रामगीता पुढीलपैकी कोणी लिहिली? बघा, ग्रामगीता पुढीलपैकी कोणी लिहिलेली आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता ही लिहिलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यापासून पाऊस पडतो? भारतामध्ये कोणत्या वाऱ्यापासून पाऊस पडतो? विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून भारतामध्ये पाऊस पडतो. बघा पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता या ठिकाणी पर्वत नाही? बघा, पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी पर्वत नाही? बघा, पर्वत नाही, ऑप्शन क्रमांक देवगिरी या ठिकाणी पर्वत नाही. बघा पुढचा प्रश्न बघा, शरीरावरील जखमेचा रक्तस्राव थांबवण्याचे काम पुढीलपैकी कोणता घटक करतो? शरीरावरील जखमेचा बघा, शरीरावरील जखमेचा रक्तस्राव थांबवण्याचे काम पुढीलपैकी कोणता घटक करतो?
बघा, ऑप्शन क्रमांक 2 प्लेटलेट्स या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, खालील शब्द या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी शब्द आहे बघा ऐहिक, तर ऐहिकचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. ऐहिक बघा पार बघा ऐहिकचा या ठिकाणी कोणता असेल विरुद्ध अर्थी शब्द? ऐहिकचा लौकिक या ठिकाणी आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. बघा, गदर पार्टी लाला हरदयाळ बरोबर आहे, इंडिया हाऊस श्यामजी कृष्ण वर्मा बरोबर आहे, अभिनव भारत विदा सावरकर बरोबर आहे, नौजवान सभा सुभाषचंद्र बोस या ठिकाणी चुकीची जोडी असेल. नौजवान सभा ही संघटना बघा भगतसिंग यांनी ती स्थापन केलेली संघटना आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, कागद बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात? कागद बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात? बघा, ऑप्शन क्रमांक 3 बांबू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, अहमदनगर या शहरामधून वाहणारे प्रमुख नदी पुढीलपैकी कोणती आहे? अहमदनगर या शहरामधून वाहणारी नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 सीना नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर पुणे ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा पुढीलपैकी केव्हा काढली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कोणत्या वर्षी काढलेली आहे? बघा, सन 1848 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये सर्वाधिक लागवडीखालचे क्षेत्र कोणत्या एका पिकाखाली येते? भारतामध्ये सर्वाधिक लागवडीखालचं क्षेत्र कोणत्या एका पिकाखाली येते? तर भात पीक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, अमृतानुभव हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? अमृतानुभव हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 2 राहील संत ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कृष्णाकाठ हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? कृष्णाकाठ हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर कृष्णाकाठ हा ग्रंथ बघा यशवंतराव चव्हाण यांनी कृष्णाकाठ हा ग्रंथ लिहिलेला आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, कार्बनचे सर्वात कठीण रूप पुढीलपैकी कोणता आहे? कार्बनचं सर्वात कठीण रूप पुढीलपैकी कोणता आहे? तर हिरा हे कार्बनचं सर्वात कठीण रूप आहे. प्रश्न क्रमांक 51 बघा, सर्वात जास्त तापमान असलेला ग्रह पुढीलपैकी कोणता आहे? सर्वात जास्त तापमान असलेला ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचं PDF, notes, paper तुम्हाला सर्व काही मिळेल विद्यार्थी मित्रांनो, फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला सर्व काही मिळेल. त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सर्वांनी घ्यायला पाहिजे. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. त्यामध्ये आपण एकदम महत्त्वाचे क्वालिटी प्रश्न आपण त्यामध्ये टाकलेले आहेत, ते प्रश्न परीक्षेमध्ये पडू शकतात, त्यामुळे ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. फक्त आणि फक्त त्याची किंमत 99 रुपये आहे. तुम्ही व्हॉट्सअपवर मला मेसेज किंवा कॉल करून तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता.